News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
शहराच्या मनात काका, शनिशिंगणापूरात भक्तिभावाने रुद्राभिषेक. राजकारण बाजूला, माणुसकी पुढे, काकांसाठी एकजूट झालं नगर. माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी शहरभरातून विविध धार्मिक ठिकाणी प्रार्थना सुरू आहेत. शनिशिंगणापूर येथील प्रसिद्ध शनी मंदिरातही जितेंद्र गायकवाड आणि सार्थक थोरात यांच्या पुढाकारानं शनी रुद्राभिषेक करण्यात आला. यानंतर भावपूर्ण वातावरणात शनिदेवाची आरतीही साजरी करण्यात आली. या पूजाविधीत माजी आमदार अरुण काकांना उत्तम आरोग्य लाभावं आणि ते लवकरात लवकर नगरमध्ये परत यावेत या अशी सामूहिक मनोकामना व्यक्त करण्यात आली. यावेळी अभियंता परिमल निकम, सुरेश बनसोडे, मयूर कुलथे, मयूर बांगरे, वैभव ढाकणे, सचिन पवार, राहुल वाळके, राजेंद्र जाधव आदींची उपस्थिती होती. नगर शहरातील मंदिर, गुरुद्वारा व इतर धार्मिक स्थळांवरून दिसत असलेली ही सामूहिक प्रार्थना चळवळ व सर्व धर्मसमभावाचा सुंदर प्रत्यय देत आहे.
छाया मार्तंड संभूतं तन्नमामि शनैश्चरम्. आज रोजी श्री क्षेत्र शिंगणापूर येथे मान्य श्री अरुण काका आमदार अरुण काका जगताप यांच्या मित्रपरिवाराने त्यांचे शरीरात निर्माण झालेली सकल व्याधी, पीडा, रोग सगळं निवारण होण्यासाठी, त्यांना दीर्घ आयु, आरोग्य, ऐश्वर लाभण्यासाठी त्यांच्या मित्रपरिवाराने श्री क्षेत्र शिंगणापूर येथे शनी भगवंताला लघुरुद्राभिषेक करून, श्री शनी भगवंताची सायं महाआरती करून त्यांच्या तब्येत निरोगी राहावी, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो यासाठी त्यांनी आरती करून श्री शनी महाराज चरणी प्रार्थना केली. त्यांचा नवस, त्यांचं मनोरथ पूर्ण हो. शनी भगवंताचा आशीर्वाद माननीय अरुण काका जगताप यांना दीर्घ आयु लाभो ही शनैश्चर देवता चरणी प्रार्थना. शनैश्चर भगवान.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.